हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, Anu's homeमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर आज मला ना उशीरच झाला थोडासा कामावरून यायला आणि सकाळी लवकर पण गेली होती, म्हणून सकाळचं काहीच मी शूट केलेलं नाही आहे, कारण का खूपच घाई होते आणि शूट करता करता मध्ये मध्ये काय काय माझं मध्ये मध्ये राहूनच जातं. मग मी विचार केला की जेव्हा येईल ना कामावरून त्या संध्याकाळी मला टाकळ्याची भाजी पण बनवायची आहे, तर मी संध्याकाळी शूट करेल. म्हणजे जेवणाची सुरुवात मी व्हिडिओ चालू करेल आणि तेव्हापासूनच म्हणजे शूट करेल आणि व्हिडिओला म्हणजे सुरुवात करेल. तर इथे मस्तपैकी बघा मी आल्याच्यानंतर ना पहिला भाज्या काढल्या आणि मला ना आज द्यायच्या होत्या भाकरी आणि भेंडीची भाजी, एकीची ऑर्डर आली होती तर ती मला द्यायची होती, म्हणून येताना मी भेंडी घेऊन आली होती आणि टाकळा तर माझ्याकडे गावावरनं मी आणलाच होता. तर मी इथे मस्तपैकी सगळ्या भाज्या वगैरे धुवून घेतलेल्या आहेत आणि सोबतच बरोबर ना चहा ठेवला होता मी, पहिला मी चहा वगैरे पिऊन घेतलेला आहे.
कांदे पुसून आणि कापून दे.
तर इथे एक माझं काम हलकं झालेलं आहे, म्हणजे मितालीने मला भाजी कापून देईल, भेंडी कापून देईल. त्याच्यानंतर ना मी इथे त्याच पाण्यामध्ये ना हळदी मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकळा टाकलेला आहे. चांगला मस्तपैकी तो दाबून दाबून मी चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि ती भाजी पालेभाजी तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकली ना की आपल्याला हाताबरोबर चिटकून परत वरती येते, तर तेच तुम्हाला मी दाखवत होती. तर इथे ना मस्तपैकी दोन वेळा पाण्यात मी चांगला टाकळा धुवून घेतलेला आहे. पाण्यात थोडासा थोडा उशीर मी ठेवला होता, तोपर्यंत कुकर लावून घेतलेला आहे डाळ भाताचा. त्याच्यानंतर ना हा जो टाकळा आहे तो मी दुसऱ्या टोपामध्ये शिफ्ट केला. स्टीलच्या टोपामध्ये मोस्ट ऑफ केलेला आहे. स्टीलच्या टोपात थोडंसं शिजवलं ना की बरं पडतं, कारण नाहीतर ॲल्युमिनियमच्या टोपामध्ये ठेवलं ना की टोप ना आतून काळे पडतात पाणी पाणी जेव्हा उकळतं तेव्हा. तर एका साईडला कुकर होतो आहे माझा आणि टाकळा शिजतो आहे. तोपर्यंत मी इथे ना सगळं कांदे टोमॅटो वगैरे जे पण आहे ना मी चिरून ठेवते. तर इथे मी तुम्हाला दाखवते की माझा कांदे ना खराब, म्हणजे मी मे महिन्याच्या आधीच ना कांदे काहीतरी मार्चमध्ये मी काहीतरी कांदे भरले होते पन्नास किलो, त्यातले ना म्हणजे मला सोळा रुपये किलोनी मिळाले होते, त्यामुळे मी पन्नास किलो भरले होते. आणि त्यातले आता ना खूप टाईम झालेला आहे, बऱ्यापैकी मला खूप सारेच कांदे सगळे म्हणजे बरेच चांगले निघालेले आहेत, फक्त असे मध्ये मध्ये केव्हा तरी असे खराब निघतात. तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मी कांदा इथे माझा खराब निघालेला एक आहे. तर इथे मस्तपैकी मी मिरची पण चिरून घेतलेली आहे, लसूण सोलून लसूण कापून वगैरे ठेवलेला आहे. आणि तो बराच मी कांदा म्हणजे दोन्ही भाज्यांना लागणार आहे ना, एक भेंडीच्या भाजीला पण चांगला कांदा व्यवस्थित घातला ना तर खूप छान लागते. आणि टाकळ्याच्या पालेभाजीला तर तुम्हाला माहितीच आहे, टाकळ्याच्या भाजीला किंवा शेगल्याच्या भाजीला ना कांदा आणि खोबरा जेव्हा जास्त घालाल ना तेव्हा ती भाजी खूप छान लागते. तर इथे माझं ना मस्तपैकी सगळं चिरून वगैरे झालेलं आहे, टाकळा पण शिजलेला आहे. तर मी इथे एका साईडला थंड करायला ठेवलेला आहे. तर आता पहिला ना मी काय करते, भेंडी बनवून घेते. मितालीने मस्तपैकी मला भेंडी चिरून दिलेली आहे.
तर मी पहिला कढईमध्ये ना भेंडी भाजून घेतलेली आहे आणि इतकी भाजायची नाही की ती चिकट होईल. तर एक दोन तीन मिनटं ना असं मस्तपैकी भेंडी अशी शेकवून घ्यायची आहे आणि ती मी बाजूला काढून ठेवली होती. मी व्हिडिओ माझा ॲक्च्युली मधीच बंद झाला, मला कळलंच नाही की मी जेव्हा भेंडी बाजूला काढली ते तो मला व्हिडिओ शोधला पण मला मिळालाच नाही, म्हणजे तो ॲटोमॅटिक बंद झाला होता, माझा फोन स्टोरेज फुल झाला होता. तर मस्तपैकी मी इथे ना भेंडी शे शेकवून घेतलेली आहे, ती बाजूला काढली आणि फोडणीला कांदा, टोमॅटो, मिरची आणि जी लसूण थोडीशी मी घातलेली आहे. ती चांगली तेलात परतल्याच्या नंतर ना मी ह्याच्यामध्ये भेंडी घातलेली आहे. म्हणजे ना भेंडी पहिला शेकवून घेतली ना तर ॲक्च्युली ना शिजायला मग वेळ पण लागत नाही. तर इथे मस्तपैकी ना भेंडी परतता परतता ना परत ती थोडीशी चिकट झाली होती, मग ह्याच्यामध्ये मी आमचूर पावडर टाकला थोडासा आणि मग धणे जिरे पूड टाकली. इथे चांगलं परतून झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी झाकण मारलेलं आहे भेंडीच्या भाजीला आणि एक पाच मिनटाच्या नंतर काढल्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. बघा भेंडी एकदम माझी मस्त सुटसुटीत झालेली आहे आमचूर पावडर घातल्यामुळे. त्याच्यानंतर भेंडी शिजल्याच्या नंतर खोबरं घातलेलं आहे मस्तपैकी आणि चांगली परत एकदा भाजी परतून घेतलेली आहे. जवळजवळ माझी भाजी पूर्ण व्हायला आलेली आहे, पण पाच मिनटं मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केली आणि ही भाजी बनवायची होती ना म्हणून मी पहिला ही भाजी गाळून घेतलेली आहे आणि ह्याला चांगलं टाईट पिळावं लागते, म्हणजे सेम आपण शेगल्याची भाजी बनवतो त्याच पद्धतीने बनवायची आहे ही टाकळ्याची भाजी. तर इथे ना पहिला खूप गरम होतं ना म्हणून मी चाळणीमध्ये घालून ना भाजी एका साईडला ठेवली होती. त्याला चांगलं मस्तपैकी घट्ट पिळायचं असतं आणि मग ती चिरायची असते. तर इथे ना ती थंड होईपर्यंत मी विचार केला की कढई तापवून मस्तपैकी त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल गरम होईल तोपर्यंत माझी भाजी वगैरे कापून होईल. तर इथे बघा मस्तपैकी ना तेल माझं गरम झालेलं होतं. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये मिरची, कांदा आणि थोडीशी परत एकदा ह्याच्यामध्ये लसूण घातलेली आहे. लसूण पण घातली ना खूप छान टेस्ट येते याला टाकळ्याच्या भाजीला. तर ह्याच्यामध्ये फोडणीला मस्तपैकी मिरची, लसूण आणि कांदा घातलेला आहे. ती तेलात चांगली मस्तपैकी परतल्याच्या नंतर ना हे बघा इथे मस्तपैकी तेलात मी परतून घेते आहे. त्याच्यानंतर मी इथे भाजी जी चिरलेली होती ना ती घातलेली आहे आणि परत एकदा व्यवस्थित मस्तपैकी तेलात ही फ्राय करून घेतलेली आहे. तेल पण एवढं जास्त टाकायची गरज नाही आहे. दुसऱ्या साईडला माझी मस्तपैकी भेंडी पण झालेली आहे आणि आता माझा फक्त टाकळा राहिलेला आहे. त्याच्यानंतर ना मला ॲक्च्युली डाळ पण डाळ भात पण म्हणजे डा डाळ भाताचा कुकर झाला होता, पण मला डाळीला फोडणी घालायची होती. तर झालं काय, मी जेव्हा कामावरती होती ना तेव्हा मला मैत्र मैत्रिणीचा फोन आला होता की मला ना भाजी आणि चपाती पाहिजे आहे म्हणून, सॉरी भाकरी आणि भाजी पाहिजे आहे म्हणून. तर मी बोलले की ठीक आहे, आता तर मी कामावरती आहे म्हणून माझी ही सगळी घाईघाई झाली, कारण का टाकळ्याची भाजी जर आज बनवली नसती ना माझी तर मग ती खराब झाली असती पानं, म्हणून मला आज भाजीही बनवायची होती, पालेभाजी. तर मस्तपैकी बघा इथे माझी भाजी पण आपण बोलता बोलता तयार झालेली आहे. एकदम लगेच काही जास्त टाईम लागत नाही, कारण का खूप आधीच आपण बॉईल करून घेतलेली असते ना. ह्याच्यामध्ये मस्तपैकी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि खोबरं घातलेलं आहे दोन्ही पण भाज्यांमध्ये.
तर इथे भाजी वगैरे तयार होते तोपर्यंत आता मी भाकरीचं पीठ मळायला घेते. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की भाकरीचं पीठ माझ्याकडे नाही आहे, ते त्या टायमाला मी अर्धा किलो घेऊन आली होती. तर आता मला परत भाकरी बनवून त्या लोकांना द्यायची आहे ना, त्यासाठी मी परत अर्धा किलो घेऊन आली. मला खरंच अक्षरशः टाईम मिळत नाही की घरातली छोटी मोठी आणि ऑ मी गावावरनं आल्यापासून ना असंच चाललेलं आहे सगळं. मी अजून बरीच माझी पिठं वगैरे सगळी काढायची आहेत. फक्त कालच तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी तांदूळ आणि हे मागवलेलं आहे, पीठ मागवलेलं आहे. बाकी माझं अजून सामान पण भरायचं आहे आणि माझे रेशनचे तांदूळ माझ्याकडे आहेत, पण ते व्यवस्थित पुसून मला दळायला द्यायचे आहेत. त्याच्यानंतर थालीपीठचं सामान माझ्याकडे मी आणून ठेवलं होतं गावी जायच्या आधी, तर ते सुद्धा मला भाजून व्यवस्थित ते दळायला द्यायची. ही सगळी कामं माझी आता उद्यावरती सोडलेत, कारण का उद्या मला ऑर्डर नाही आहे कामाची. त्याच्यासाठी मला हा सगळा पूर्ण वेळ मला जी पण अजून बरीच म्हणजे काय काय कपडे वगैरे इकड तिकडचे म्हणजे कपाट वगैरे लावायचं आहे, ही कामं तर माझी राहिलीच आहेत सगळी. तर ती पण कामं मला करून घ्यायची आहेत, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर चला इथे परत एकदा बोलता बोलता माझ्या इथे भाकऱ्या बनवायला मी सुरुवात केलेली आहे. दोन्ही पण भाज्या झालेल्या आहेत आणि एक करता करताना म्हणजे आपण बोलतो असं की होईल होईल शक्य होईल माझ्याकडनं, मी हे करेल, मी कामावर येताना मी तेच हां तू पाहिजे आहे ना ठीक आहे मी करेल. पण खरंच अक्षरशः इतकी धावपळ होते ना, म्हणजे कोणाची ऑर्डर आणि समोरच्याला आपण काहीही कोणतंही एक माझं म्हणजे फक्त जेवणाचंच नाही, मी जेव्हा पार्लरचं पण काम करते ना तर मी असं विचार करते की माझं हंड्रेड पर्सेंट मला तिथे दिलं पाहिजे आहे, कारण की समोरच्या व्यक्तीकडनं आपण पैसे घेत असतो आणि त्यांना हंड्रेड पर्सेंट देणं, चांगलं काम करून देणं हे खूप गरजेचं असतं. म्हणून ना ते कामं करताना खूप सावकाश म्हणजे अगदी मन लावून व्यवस्थित काम केलं पाहिजे, म्हणजे ती बरोबर आपली कामं होऊन जातात. जर घाईघाई गेलीत किंवा गडबड केलीत ना आणि जेवणात काहीतरी कमी झालं तर मग मजा येत नाही. समोरून त्या लोकांचा फोन येणार की बरोबर नाही झालं, हे ते ते नाही झालं पाहिजे आहे. त्यासाठी आपण ना व्यवस्थित आरामात सगळी कामं डोकं शांत ठेवून सगळी कामं करावी लागतात. इथे मस्तपैकी माझं सगळं बघा जेवण झालेलं आहे. पहिला ना नऊ वाजलेले, तर मी तिला पहिला भाकरी आणि भाजी देऊन येते. चला तर मी इथे टिफिन वगैरे भरलेला आहे आणि मी टिफिन जरा त्या लोकांना देऊन येते. तिथे मी जस्ट असंच ॲक्शन माझी बाय मी टिफिन देऊन येते. <laughs> त्याच्यानंतर मी डाळीला फोडणी घातलेली आहे आणि परत माझ्या ना आमच्या घरातल्यांसाठी भाकरी बनवायची होती, तर मला ना आणि माझ्या मिस्टरांना टाकळ्याच्या भाजीबरोबर ॲक्च्युली तांदळाची भाकरी चांगली लागते, पण थोडंसं ना खूप आधीचं पीठ होतं माझ्याकडे ज्वारीचं, की त्याच्यामध्ये दोन तीन भाकऱ्या होतील. तर मी ते पीठ संपवण्यासाठी पहिला ज्वारीच्या भाकऱ्या पण बनवल्या आणि तांदळाच्या भाकऱ्या पण मुलांसाठी बनवल्या. आणि तुम्ही बघू शकता मी हे दाखवण्याचा प्रयत्न करते आणि घरामध्ये खूप पसारा, म्हणजे किचन माझा पूर्ण खराब झाला होता, ते पीठ वगैरे उडून आणि पाणी वगैरे खाली पडलं होतं. <laughs> तर चला, जेवण बनवताना हे सगळं होतच राहणार. त्याच्यानंतर सगळं मस्तपैकी मी किचन ओटा बघा, माझं जेवण झाल्याच्यानंतर किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, की जेणेकरून मला पण बरं वाटलं की हा ॲक्श माझं काम झालेलं आहे, माझं जेवण झालेलं आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी मी पण फ्रेश वगैरे झाली आणि बघा माझं ताट वाढून घेतलेलं आहे. असंच जर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आजचा तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.